शेतकऱ्याला कसा मोबदला मिळेल? आपले दादा विरोधी पक्षनेते पाठीमाग भांबाडा किसान सेनेचे तालुका प्रमुख मदनराव चौधरी यांनी हा विषय हाताळला. तसेच पत्रकार सुदामराव पठारे यांनी त्या पाठीमाग दादाला निवेदन दिलं होतं. या संदर्भात आम्ही उपजिल्हा प्रमुख अंकल आम्ही सगळ्यांनी दादाला विनंती केली का ह्या माझ्या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान होत आहे, रस्ता तर पाहिजे पण आपल्या शेतकऱ्याला मोबदला बी मिळाला पाहिजे. पाठीमागे जे आपले रस्ते झाले एक शेतकऱ्याला एक पण पैसा मिळाला नाही. तर दादाला अशीच विनंती करतो आम्ही का सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने मी दादाला विनंती करतो. याच्यानंतर उपजिल्हा प्रमुख अशोकराव शिंदे बोलतील.
अंबाडा शिवारामध्ये माझी 3 एकर जमीन घेतली. ती त्यावेळेस ती 3 मीटरच होता. 3 मीटरच्या नंतर त्यांनी 10 मीटर केला. 10 मीटरचा आता 15 म्हणते, 15चा आता 30 मीटर. आणि कोणत्याही प्रकारे 3 एकरमध्ये 1 रुपया सुद्धा भूसंपादन मिळाला नाही मला. आणि जमीन मी अर्ज केले, माहितीच्या अधिकारात टाकलं, सगळं काढलं, कोणीच उत्तर दिलं नाही. आम्ही तुमच्या सुद्धा त्यांना दिलं, बाबा जमीन कशी घेतली तुम्ही? माझी 3 एकर घेतली, कमीत कमी 1 रुपया तरी मला द्या. 1 रुपया नाही 3 मीटरला. आणि तिथून जाऊन सगळं तसं आहे. आणि भांबाड्यामध्ये आमच्या इकडे शेतकऱ्याची हवालला ते 20 एकर 20 गुंठे आणि पैसे दिले 12 गुंठे, म्हणजे जमीन क्षेत्र जास्त मला मायनस करून घेतलं. म्हणजे असे प्रत्येक ठिकाणी आहे. लाड सावंगीपासून तर आहेच मला तर पिंपळ खोड्याचे आमचे तर आम्ही सगळंच काढलं भांबाड्यात.
तालुका जिल्हा संभाजीनगर. आमची जी जमीन शेतात जायले
वरती घ्या, वरती घ्या, माईक वरती घ्या थोडंसं जवळ.
तर पहिलं आमचं गाडी वाट म्हणून त्यांनी रोड टाकले गेला, त्याच्यात आम्हाला एक रुपया सुद्धा मिळाला नाही. आणि आज ते 100 फुटाच्या वर ते पुन्हा रोड राहिले, आम्ही जर बंद केले तर ते कारवाई करू, हे करू, पण आम्ही ते आमची म्हणजे तुमची पुण्य आहे ना, 100 फुटाच्या वर पुन्हा रोड नाही. तर याच्यात आमचं काहीतरी आम्हाला मिळावं त्याच्यात. परत जी जमीन आहे आता काही पलटिंगची जमीन गेली लोकांनी, पलटिंगची म्हणजे रोडनं जमीन काही विकल्या आहे, तर त्याला ते पलटिंगमध्ये तर त्याच्या पलीकडे त्याच्या खुणा गेल्या, तर त्याला त्याचा काही मोबदला मिळाला पाहिजे. आणि जे आमच्या याच्या जमिनी गेल्या सगळ्या बागायतीमधूनच जाईल सगळ्या इथून इथून. आज त्या जमिनीचा भाव किती भेटला, आम्हाला एक रुपया बी नाही त्याचा. तर याचा आम्हाला सगळ्याला त्याचा मोबदला मिळेल हीच आम्हाला तुमच्याकडे विनंती. हा, आता आमच्याकडं 1.5 कोटी रुपयाचा भाव आहे जमिनीचा पलटिंगचा. ही जमीन आमची फुकटच हडप करू राहिले सरकार. हो ना, आता 1.5 कोटी रुपये.
और 180 गट नंबर 1.3.5 एकर जमीन होती. दोन्ही बाजूला म्हणजे जवळजवळ 80 फुटावर का होईना गेलं. ते त्याची मोबदला काही मिळालाच नाही ना. म्हणजे मोबदला मिळाला पाहिजे. आता वेळ कुठे गेली? हा रोड NH 14 झाला आहे. पहिले जिल्हा परिषदला होता, झाला होता 62ला. 62ला NH जवळ जिल्हा परिषदला होता, झाला आहे.
ते त्यांच्या साहेबाला बोलू.
जमीन आम्ही कारवाई करणार आहे, ही यांची भाषा आहे अधिकारी म्हणून. आणि आम्हाला शेतकऱ्याला गपचूप ऐकावं लागतं. तर यांच्याकडे ह्योच मुद्दा नाही, तुमची जमीन किती आम्ही अक्वायर केली हे यांच्याकडे उत्तर अजिबात नाही. हे तोंडी सांगता, कोणाला 10 मीटर सांगता, कोणाला 15, कोणाला 20, आणि आता किती घेणार ते पण त्यांना माहिती
रस्ता घेणार
नाही. नाही, रोड करायला विरोध नाही आमचा दादा, रोड झाला पाहिजे, पण मग नेमकी त्यांना मोबदला पण द्यायला पाहिजे आम्हाला. अगोदर तर दिलेलाच नाही.
त्यामुळे मी त्यांना हे पहा, याच्याविषयी तसं मी तुम्ही येऊन गेल्यानंतर मी मुंबईला पण एक मिटिंग घेतली. सेम विषय तिकडचा लाड सावंगीचा होता.
हो,
बाजार सावंगीचा होता. बाजार सावंगीचा रस्त्याचा पण तसाच होता. सांगतो तुमचा.
माईक
तर हे राज्यमार्ग आहे.
सर, थोडं जवळ घ्या सर.
दोन्ही बाजूला 15-15 मीटर 30 मीटरचा हा रोड जो आहे, आपण आता हे आपण ADB मध्ये काम करतोय. हे रस्ता आता 7 फूट कॉन्क्रीटचा होणार आहे आणि दोन्ही बाजूला 9-9 मीटर साईड शोल्डर होणार आहे. इथं आपण काय कमीत कमी जमीन आपण घेणार आहे. गाव पोर्शन जर असेल तर गाव पोर्शनमध्ये आपल्याला 10 मीटर जरी जागा भेटली तरी आपलं काम होतं गटर सहित. आणि गावाच्या बाहेर जे आहे आपल्याला 16 ते 18 मीटर जमीन लागणार आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला. आपण 15-15 मीटर दोन्ही बाजूला काही घेणार नाही, फक्त 16 ते 18 मीटर घेणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे काम होणार. कमीत कमी जमीन आपण घेऊन हे काम करतो. आणि
कोणत्या योजनेतून आला रस्ता, तेवढं मला सांगा. कोणत्या याच्यामध्ये हा रस्ता आला?
ADB, Asian Development Bank.
मला एक सांगा, तुमची जागा किती आहे आधीची ॲक्वायर?
Acquire केलेली नाही आहे, 1972मध्ये.
दुष्काळाच्या वेळेस घेतलेली जागा आहे, बरोबर आहे?
62ची, 62, 62ची,
62, 62,
आता मला सांगा,
72 नाही, 62.
62ची, 62.
त्यावेळेस दिलेली लोकांनी, बरोबर? पण आता दिलेली नाही आहे ना, बरोबर आहे?
नाही सर,
तर मग असं ॲक्विजिशन काही कंपल्शन असतं का?
शासनाचं
शासनाचं असू द्या, हे पहा, रस्त्याला विरोध नाही आहे कोणाचा, पण जर माझी एक इंचही जागा जात असेल तर त्याचा मोबदला मला मिळाला पाहिजे, बरोबर का? आता खरं तर तुम्ही ही जागा ॲक्वायर केली का तुमच्या ताब्यात येऊन
त्याचं तुम्ही मार्किंग मारलं पाहिजे, त्याच्या पुढे तुम्हाला जायचा अधिकारच नाही. आणि जायचं असेल तर तुम्हाला त्याचं ॲक्विजिशनच्या नोटीस दिल्या पाहिजे. कोणी त्याला विरोध केला तर कंपल्सरी ॲक्विजिशन केलं पाहिजे. जे काही आताचा रेडी रेकनर आहे ते त्यांनी भूसंपादन केलं पाहिजे. त्याला जसं समोर दिलं गेलं तसं द्या असं मी म्हणणार नाही, बिलकुल म्हणणार नाही. पण जो बाजार भाव तो द्यावाच लागेल ना तुम्हाला.
हो.
तर त्याचं काय ते आम्हाला उत्तर द्या, त्याच्यासाठीच मी आलो इथं, बाकी काही नाही. कारण हा विषय मी राज्यस्तरावर नेणार आहे. आज एखादं समजून घ्यायला आलो इथं.
हो.
मी येणार काय, हा राज्यस्तरावर नेणार विषय, कारण हा विषय इथला नाही, हा राज्याचा विषय आहे.
हे घेऊन
बरोबर आहे का नाही याच्याविषयी? कारण आता ठीक आहे, आता त्यावेळेस 72ला दिल्या जमिनीचा व्हॅल्यू तेवढा नव्हता, आता तुम्ही तसं देताल कुठे त्याच्याविषयी काय म्हणणं आहे माझं ते सांगा.
सर्वकडचा विषय. हो. सर, आता आम्ही हे जिल्हा परिषदकडून रस्ता ज्यावेळेस आपल्याकडे आला त्यावेळेस सुद्धा समजा हा ODR म्हणून आमच्याकडे आला तर त्यावेळेस सुद्धा ह्याचं रुंदी 15 मीटर आहे. 15 मीटरमध्ये आमच्या ज्या ज्या ठिकाणी काम होऊ शकेल त्या ठिकाणी 15 मीटरमध्येच होईल. आणि गावामध्ये तर फक्त 10च मीटर आहे, कारण ह्या कामामध्येच कसं आहे, लँड ॲक्विजिशनचा विषयच नाही.
आमचं म्हणणं कसं आहे, चला 72ला तुम्ही फुकट ॲक्विजिशन केलं होतं, ओके, तेवढा करा, पुढचं जायचं त्याचा मोबदला द्या, बरोबर आहे का नाही? चला 72ला दिली होती जागा,
दादा तेव्हा 3च मीटर होता तो.
ठीक आहे ना.
जिल्हा परिषद 3च मीटर.
ते सांगतात बाबा 62ला आहे.
गाडी रस्त्याचा बासष्टचा तो गाडी रस्त्याच्या हिशोबाने 10 ते 12 फुटाचा आहे, 10 ते 15 फुटाचा आहे.
हो, आमचा रोड आहे ना 62ला होईल सर, 62ला होईल, 62ला.
फक्त 3च मीटर, 3च मीटर आहे.
आणि गाडी वाट
गाडी वाटाचा रस्ता आहे, गाडी वाटाचा रस्ता
जिल्हा परिषदने लिहून दिलेलं आहे.
यांनी काय केलेलं आहे मला घ्या, जे आधीचं जे एक्सप्लोरेशन किंवा ज्यांनी केलेलं आहे त्याच्यातच दुरुस्ती करून आता त्याची वाढ केली, बरोबर आहे का? आता तसं करता येत नाही, तसं करता येणार नाही, त्याला कोणीतरी चॅलेंज केलं पाहिजे. म्हणून मुद्दा मी इथं आलो की मी आता त्या दिवशी बाजार समितीच्या लोकांबरोबर समजून घेतलं सगळं, बरोबर आहे. म्हणून मी इथं पण आलो, आपण बाजार समितीला जाणार आहे 2-4 दिवसात. माझं म्हणणं असं की रस्ता व्हावा 100 फूट ते 200 फूट झाला, तर मग आम्हाला आमच्या जमिनीचा मोबदला द्या, बरोबर आहे.
बरोबर आहे.
माझं आता तुम्हाला असं सांगणं आहे, तुम्ही कंपल्शन, तुम्ही कोणाला बळजबरी नका करू. कारण जर माझी जमीन आहे तर माझ्या जमिनीत कोणी यायचं नाही, माझं स्पष्ट मत आहे, कोणी का कारण मी पेरलेली असेल नाही तर कोणाला दिली असेल, माझं घर असेल नाही तर मी काही पेरलेलं असेल, एखादं काय एखादं पीक असेल माझं, तुम्ही कंपल्सरी कसं करू शकता?
बरोबर आहे.
तुमची जमीन आहे. तर मी त्या दिवशी मुंबईला बैठक झाली, मी त्यांना असं सांगितलं की VNCने तुम्ही जेवढं ॲक्विजिशन केले तेवढी मोजून जागा तुम्हाला हँडओव्हर केली पाहिजे. समजा जागतिक बँकेचा ना हा रस्ता त्याला मोजून दिलं पाहिजे. तुम्ही तुमच्या मनाने मार्ग कसं टाकता?
त्याच्या मनाची माणसं आहे त्यांना जेणेकरून
असं नाही, तुम्ही त्याला विरोध
करा बरं का. एक दिवस याच्याविषयी किती शेतकऱ्यांचा विषय हा. आता मी त्या दिवशी कोण कोण आलं माझ्याकडे, तुम्हाला मी यादी बनवा म्हणलो सगळ्या शेतकऱ्यांची, बनवली का?
बनवली.
मला यादी द्या, यादी द्या सगळ्या या रस्त्यावरच्या जेवढ्या शेतकऱ्यांचा विषय आहे तेवढ्यांची एक यादी.
दिली ना ऑफिसला. ऑफिसला दिली.
कोणाकडे माझ्याकडे एक यादी आहे का?
आपली कुठे यादी
सातबाऱ्या सकट केली आम्ही.
द्या मला, द्या ती यादी.
आमची नाही, पिंपळ खोट्याची यादी नाही, ती नाही यादी आमची,
दादा, ऑफिसला जमा केली.
यांची नाही केली आज.
आमची नाही यादी.
मग सगळ्यांची करा ना. आपल्या तालुक्याच्या बाउंड्रीपर्यंत जेवढे तेवढ्यांची यादी बनवा.
हा
इथून इकडे जेवढा रस्ता पुढे जातो तेवढ्या सगळ्यांची यादी बनवा.
त्याच्यात कसं आहे दादा, आता काही इथं दुधडला आहे, सर्वे एका ठिकाणी केला आणि गट नंबरची एका मायनस करून घेतली, आता तिथं तिथं वेगळं आहे काही.
काय अशी बी झालेली
आता आमच्या
रस्ता
म्हणजे कसं झालं
सर्वे नंबर होता, सर्वे नंबरच्या नंतर गाडी रस्ता होता, तो गाडी रस्ता वेगळा, त्याच्यानंतर गट नंबर झाले त्याच्यावर वेगळा, आणि आम्ही यायच्या नकाशावर आहे तर तो दुसऱ्याच पांदीला आहे, म्हणजे त्याचा बी
हां
साहेब, त्यांनी जुनी पांदी सोडून नवा रस्ता केलेला आहे.
मेळ नाही काही. टाकला
कळलं मला.
सगळीकडे झालेलं आहे तसं.
आता मला सांगा साहेब, समजा ठीक आहे, जुना जो रस्ता होता आपला 62ला 65ला कुठल्या तुम्हाला अधिकार त्याच रस्त्याला एक्सपान्शनचा आहे, समजा आपण विचार केला टेक्निकल, दुसरा नाही तुम्हाला अधिकार. तुम्ही हे बरोबर आहे. चला ठीक आहे, तुम्हाला आता सरकारने नवीन अध्यादेश काढलेला आहे की जो जुना रस्ता आहे त्याला एक्सपांड ते करू शकतात असं धरून चला, मान्य आहे. पण म्हणून जो आता हा जो मुद्दा यांनी सांगितलेला आहे की जुनी जी गाडी वाट होती तिच्यात एक्सपान्शन केलं पाहिजे, तुम्ही ती सोडून दुसरीकडे कसं जाऊ शकता?
दुसरीकडे म्हणजे 100-200 फूट बाजूला आहे.
नाही नाही, 200 का आता इथं दूध हटलं तर पहिला जुना रस्ता ह्याच याला होता, फार मंदिराच्या पाठीमागून होता रोड, आता तिकून जाईल.
या मंदिराच्या पाठीमागून रोड तिकून गेला.
गट आहे का असं गट आहे दादा?
हे पहा, मला तुमचा मुद्दा कळतो की अलाइनमेंट बदलता येणार नाही, तर ज्या अलाइनमेंट मधून रस्ता जातो त्याचं ॲक्विजिशन केलं पाहिजे, आमचं म्हणणं आहे. आम्हाला कळतं तुम्ही अलाइनमेंट म्हणून केलेलं आहे, तुम्हाला काही इंटरेस्ट नाही इकडून इकडे जायला, हे आम्हालाही कळतं. पण अलाइनमेंट करत असताना तुम्हाला भूसंपादन करायला लागेल ना.
बायवाट नाही, गाडी रस्ता होता ना.
रस्ता सोडून केला असेल तर नव्या जागेचा पूर्ण 100% मोबदला मिळाला पाहिजे.
बस बस, बाकी काही नाही.
हा, तो पाणी सोडून गेलेला आहे.
आता किती लोकांची यादी आहे आपली?
मड्याची
किती जणांची?
16 जण
16. दुधाची किती? 40, 80, 80 आणि हे 16, 96.
पिपळखुट्याची
आमची बाकी आहे, आमची गेली.
पिंपळ कोटा.
किती असेल अंदाजे?
किती शेतकरी किती?
40 लोक,
40-50 लोक आहेत तिथे.
आणखी कोणत्या गावात याच्यात?
पुढं लांजंडव आहे,
पुढं लाडसावंगी आला.
लाडसावंगी, लाडसावंगी.
तिकडच्या लोकांचा विरोध नाही का?
तिथं काय आता ते डोंगरात भागळ आहे आणि ते जरा कॉन्ट्रॅक्टर तसं जरा पोलीसवाले धावशे टाकीतो हे करून त्यासाठी तिकडे थोडं
हे पहा, कॉन्ट्रॅक्टर आणि पोलीसवाल्यांचा काही संबंध येत नाही. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे तुम्हाला सांगायचं, कोण आहे कॉन्ट्रॅक्टर?
सिंग आहे, सिंग म्हणून आहे
मला नंबर द्या त्याचा. म्हणजे टेंडर पण निघालेलं आहे का? तरी टेंडर तुम्ही झोपले होते का?
ऐकतच नाही कोणी.
असं कसं टेंडर नाही झालं तुमचं तुम्हाला?
दादा.
हे रस्त्यावर आले तेव्हा कळलं ते, हे रस्त्यावर आले तेव्हा कळलं.
दादा, माझ्याकडे 16 ते 17 अर्ज 82ला का तुम्ही कशा आधारे घेतली, काय घेतली, 2001 पासून विचारायला द्यायला, पण अजून नाही सांगितली त्यांना.
सांगत नाही ते 82 आले.
हा असा रस्ता वर्षभर प्रॉब्लेम आहे दादा.
ते 2001 ला उपोषण सुद्धा केलं होतं, ही जमीन किती घेतला तुम्ही, कशी केली. मी ते काम बंद केलं होतं, हे डांबरीकरण सुद्धा काम बंद केलं होतं, पण ते आपल्याकडे YPTB
हे बघा, आता मी एक सांगतो, यांना जास्त बोलण्यापेक्षा आपल्याला सरकारला बोलावं लागेल, यांच्या विभागाला बोलावं लागेल, महसूल विभागाला बोलावं लागेल, बरं का?
बरोबर आहे. ते काम बंद पाहिजे तोपर्यंत.
ते तुम्ही बंद केलं पाहिजे. हे बघा, हे इंजिनियर आले तुमच्याकडं? नाही आले ना? हे बघा, सरकारी कामात अडथळा कधी होईल? हे इंजिनियर आलं, कॉन्ट्रॅक्टर काय सरकारी नाही आहे. कॉन्ट्रॅक्टरला यांनी मोजून दिली त्याला जमीन, मार्कवर दिलं का यांना? तर तुम्ही अडवा बिंदास. मी पोलिसांना सांगतो, कसे पोलीस येतात ते आपण पाहू. पोलिसांचा काय संबंध याच्यात? पोलिसाच्या घरची जमीन चालली का? ज्याच्या घरची जमीन चालली त्याचंच दुखतं ना. पोलीस कसे मध्ये येतात ते मी बघतो. तुम्ही अडवलं पाहिजे, पण तुम्ही संघर्ष केला तर हे होईल, नाही तर काही होणार नाही. तुमचा रस्ता होईल, तुम्हाला 1 रुपया मिळणार नाही, सांगून टाकतो.
आणि ती काही सरकारी बांधे नाही, आता खाजगी वावर तुमच्याकडे आपला अधिकार घ्यावा लागतो.
हां,
मला यादी द्या तुम्ही 1-2 दिवसात, बरं का?
बरोबर देतो आम्ही, या देतो. हा देतो देतो.
मी याविषयी
कोणाकडे द्यायची? तुमच्याकडे द्यायची?
कोणाशी बोललं पाहिजे? ठीक आहे ना, कोणाशी बोललं पाहिजे? कोण गेलं?
PWD Solanki साहेब.
PWD
त्यांच्या पत्रावरून आपण SC कोण
आहे?
याचं करून घ्या.
भगत आणि कातकडे.
औरंगाबाद
बरं सोडा.
चालतं.
औरंगाबाद रिजनच्या बाबतीत यांची सगळं काय बोलायचं
हां, एकदा एकदा बसून.
भगत आणि कातकडे माहिती नंबर देतो.
हां हां,
ठीक आहे, चालेल. मी काय करतो, याच्या संदर्भात आधी इथल्या अधिकाऱ्यांशी बोलू आणि मग मुंबईला बोलू. तुमच्या इथल्या प्रत्येक गावातले 2-2 जण मी बोलवून घेईल नंतर मुंबईला एक दिवस. एक पुढ अजून एक आठवडा 15, कारण आधी इथल्या अधिकाऱ्यांशी बोलून मी समजून घेतो, कारण इथल्यांची अडचण असेल तर यांच्या पासून आपल्याला बोलावं लागेल मुंबईला, ते मी माझ्या इथं बोलवून घेईल सगळ्यांना. मग तुम्ही याच्यासाठी टेक्निकली एक व्यवस्थित यादी बनवा, कोणत्या कोणत्या गावामध्ये कोणत्या कोणत्या गटामध्ये कोणत्या कोणत्या शेतकऱ्याचा इफेक्ट होतो, तो किती होतो, बरोबर की नाही?
हो.
तुमच्या इथून आधी रस्ता गेला असेल तर तो कुठून गेलेला आहे, किती गेलेला आहे, याची सगळी जरा अशी माहिती एका कागदावर व्यवस्थित शॉर्टमध्ये, फार निबंध नका लिहू, असं एक टेबल बनवा व्यवस्थित आणि एका एका गावाच्या सगळ्या लोकांची यादी बनवा.
हां, बरोबर.
बनवू शकाल का यादी सगळे मिळून?
हो हो बनवतो बनवतो.
हो.
तुमच्याकडे आहे की यादी?
नाही सर.
तुमच्याकडे नाही. तुम्हाला गरजच नाही, तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट आपण घेता.
त्यांच्याकडे काहीच नाही.
<laughs>
याच्यामध्ये
व्यवस्थित करा.
सर, हे गट नंबर त्यांनी जे उदाहरण सांगितलं की रस्ता इकडून चालला आणि इकडच्या गटाची जमीन कमी केली, त्याच्या बाबतीत तेच सांग.
आपण काय करू, सगळ्यात आधी आपण जमीन कुठली जातात त्या विकल्पावर जाऊ, मग त्या विकारातून आपण येऊ, कारण त्याच्या अजून हेच झालं नाही तर त्याला काय फायदा आहे,
येस. हां. चालेल.
बरोबर आहे की नाही? आता ते क्लिअर करते की तुम्ही अलाइनमेंट केलेली, ज्या अर्थ इकडे घेतला जाते अर्थ तिकडे तुम्ही कुठून घेणार ती डायरेक्ट?
ते सर महसूल आपल्याला कशाला लागेल, रस्त्याची जी अलाइनमेंट झाली ती कोणत्या गटातून झाली.
बोलवतो ना. देखो, मी आधी संभाजीनगरला सगळ्या जिल्हा स्तराच्या अधिकाऱ्यांची बैठक घेईल, त्याच्यातही तुम्ही या. मला वाटत नाही जिल्हा स्तरावर या ठिकाणी येऊन हा प्रश्न सुटेल, हा राज्य स्तरावर तर होईल आणि मला असं वाटतं हा मोठा होईल प्रश्न, करू आपण तो. परंतु तुम्हालाही थोडंसं ॲग्रेसिव्ह वागावं लागेल, तुम्हाला या सगळ्या बाबतीत संघर्ष करावा लागेल. एखादी केस झाली तर ती अंगावर घ्यावी लागेल आणि तुम्ही सगळे एकत्र झालं तर मी तुमच्यासोबत येईल, हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही तुमच्यासोबत असल्यावर मला त्याची माझी तयारी तुमच्यासोबत एवढं मी तुम्हाला सांगतो. पण तुम्हाला एकत्र सगळ्यांना राहावं लागेल. आपला मुद्दा एवढा आहे, आपला कोणत्याही विकासाला विरोध नाही, कोणत्याही रस्त्याला विरोध नाही, पण जर आमची जमीन जात असेल, आमचं तिथं पीक पाणी आहे, आमचं तिथं उत्पन्न आहे, तर मात्र त्याचा मोबदला आम्हाला मिळाला. आम्ही हाही मोबदला नाही म्हणणार की आता 5 पडद्यान 10 पडद्यान, पण जो काही बाजारभाव त्याच्यानुसार आम्हाला मिळाला, बरोबर आहे की नाही? आपली एवढी सिंपल मागणी राहील, अशीच राहील ना, आपण अशीच मागणी करू. परंतु तुम्हाला तोपर्यंत हे सगळं थांबावं लागेल, तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. कोण कॉन्ट्रॅक्टर येतो आणि पोलीस येतात काय येतात, मला फोन करायला तयार नाही. आधी सगळ्यात आधी कॉन्ट्रॅक्टरला बघतो मी.